प्रामाणिकपणे करायचा आहे. मनामध्ये किंतु परंतु हे आणायचं नाहीये. जर मनामध्ये कोणतीही शंका ठेवताय तर निश्चितच तुम्हाला सांगतो, तो तोटका असेल किंवा उपाय असेल तो सिद्धीत जात नाहीये, तो तिथं स्टॉप होऊन जातो. तुम्ही कोणतंही कार्य करताय, कोणतंही काम करताय, जर पॉझिटिव्ह इंटेन्शन ठेवून जर तुम्ही ते काम करताय तर नक्कीच ते शेवटपर्यंत जातं. पण नकारात्मक किंवा पाल चुकचुकणे आपण म्हणतो, जर मनामध्ये पाल चुकचुकले, नको रे बाबा नको करायला हे काम, तर बघा ते काम अगदी तुमचं फेल होऊन जातं. म्हणून तुम्हाला सांगतोय, पॉझिटिव्ह राहा, पूर्ण विश्वासाने म्हणा की माझं हे काम होणार आहे, बघा ते काम झालंच पाहिजे तुमचं. तर आता हा उपाय कुणी करायचा आहे? हा उपाय अगदी कुणी करू शकतं, कोणत्याही वेळेत तुम्ही करू शकता. मासिक पाळी असली तरी करू शकता. फक्त हा उपाय आपल्याला शुक्रवारच्या